हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ब्रेडपासून एवढी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी करायला जितकी सोपी आहे, खायला त्याहूनही रुचकर, खूप जास्त टेस्टी होते. एकदा तुम्ही नक्कीच ही रेसिपी करून पहा. इथे बघा मी ब्रेड घेतलेले आहेत. आता ब्रेड तुम्ही ताजा घ्या किंवा शिळा घ्या, कोणताही ब्रेड आपल्याला चालणार आहे. इथे मी जवळपास 8 ब्रेड घेतलेले आहेत आणि आता हे 8ही ब्रेड आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक करून घ्यायचे आहेत. ह्याच्या कडा तुम्ही हवं असल्यास काढू शकता किंवा मग तशाच घेतल्यात तरीसुद्धा चालणार आहे. मी आता ब्रेडच्या कडा वगैरे काढलेल्या नाही आहेत, तसाच हा ब्रेड मी घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने छान हा ब्रेड मी मिक्सरला फिरवून घेते. मी इथे संपूर्ण 8 ब्रेडचा वापर करते. तुम्हाला जितक्या ब्रेडपासून ही रेसिपी करायची असेल तितक्या ब्रेडची तुम्ही नक्कीच करू शकता. इथे बघा सुरुवातीचा जो ब्रेड होता तो मी मिक्सरला अशा पद्धतीने वाटून घेतला. आता एका मोठ्या भांड्यात हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. भांडं घेताना थोडं मोठंच घ्या, त्याचं कारणही पुढे तुम्हाला समजेल. बघा दुसरासुद्धा शिल्लक राहिलेला ब्रेड मी यामध्ये वाटून घेतला आहे. छान असा जमेल तितका बारीक आपल्याला ब्रेड वाटून घ्यायचा आहे, पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही आहे. तर बघा इथे मस्त असा ब्रेड आपला तयार झालेला आहे. यामध्ये काही जिन्नस ॲड करूया. आता सगळ्यात आधी चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ बघा अगदी कमी घातले मी, कारण नंतर ब्रेडची क्वांटिटी जी आहे ना ती कमी होणार आहे, त्यामुळे मीठ घालताना थोडं बेतात घाला. आता बघा यामध्ये मी चवीनुसार थोडं हिंग घातलं, कारण मैद्याचा ब्रेड आहे, पचायलासुद्धा सोपं जावं, त्यामुळे हिंग आवर्जून घाला. त्यानंतरनं हळद घालायची आपल्याला थोडीशी, त्याचबरोबर लाल तिखट घालायचं चवीनुसार, जितकं तुम्हाला तिखट हवं आहे तितकं तुम्ही लाल तिखट घालू शकता. त्यानंतरनं यामध्ये मी धना पावडर घातली आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर बघा इथे मी ओवा घेतलेला आहे, 1 मोठा चमचा ओवासुद्धा आपल्याला हातावरती छान क्रश करून यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता ओवा घातला की लगेचच बघा इथे मी अगदी बारीक कट करून कांदा घेतला आहे. अशा पद्धतीने एक छोटा कांदा आहे हा बारीक कट करून घेतलेला आहे आणि थोडासा कोबीसुद्धा मी जमेल तितका बारीक कट केला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चॉपरलासुद्धा बारीक करू शकता. त्यानंतरनं चांगली मुठभर अशी कोथिंबीर घेतली आणि बघा आता हे सगळे जिन्नस आपण एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने बघा मी हे सगळे जिन्नस एकजीव करून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ज्या आवडतील त्या भाज्यासुद्धा यामध्ये नक्कीच ॲड करू शकता. त्यामुळे आपला जो होणारा पदार्थ आहे तो थोडा अजून जास्त हेल्दी होईल. तर बघा इथे मी अशा पद्धतीने हा ब्रेड कुस्करून घेते. आता तुम्ही जो आपण व्हाईट ब्रेड घेतला आहे ना मैद्याचा, त्याऐवजी तुम्ही गव्हाचा ब्रेडसुद्धा वापरू शकता. जो ब्राऊन ब्रेड येतो ना तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता.
सुरुवातीला हे सगळे पदार्थ हाताने चोळून छान एकजीव करून घेतले. त्यानंतरनं 1 चमचा तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घ्यायचे आपल्याला 1 चमचा. बघा, तांदळाचं पीठ जर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. आता ही दोनही पीठं यामध्ये घालून घेतली की आपण अशा पद्धतीने हे छान मिक्स करून घेऊया. बघा, पाणी लगेचच घालायचं नाही, कारण भाज्यांमध्ये पाणी असतं, ओलावा असतो, त्यामुळे शक्यतो पाणी नंतर वापरायचं. मग जितकी गरज पडेल तितकं तुम्ही हळूहळू करून पाणी यामध्ये ॲड करायचे. तर बघा, हातावर मी अगदी थोडंसं पाणी घेतलं, ते यामध्ये घालून पुन्हा ह्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. आणि जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब हे माझ्यासाठी खूप जास्त मोलाचं आहे. तर बघा, इथे मी जवळपास अर्धा पेला इतपत पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जितकी गरज लागेल तितकंच पाणी वापरायचं आहे. खूप पातळ करायचं नाही आहे हे पीठ आणि अगदीच घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. नॉर्मली आपलं जसं चपात्यांचं पीठ असतं ना, त्या पद्धतीने हे करून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने मी छोटासा गोळा घेतला आणि त्याची अशा पद्धतीने बघा टिक्की तयार करून घेतली आहे. आता मी असा जसं आपण बटाटा वडा करतो ना त्या पद्धतीने याचा आकार दिलेला आहे. तुम्ही वेगवेगळ्या आकारात सुद्धा हे करू शकता, पण आपल्याला हा जो पदार्थ आहे ना तो खूप जाड नाही ठेवायचा आहे. जर समजा तुम्ही आता अंडाकृती केला किंवा बॉल केले असे गोल, तर मग ते जाड होणार आणि मग ते खायला एवढं छान लागणार नाही. तर त्यामुळे काय करायचं, असा हाताने शक्यतो चपटाच त्याचा आकार करून घ्यायचा आणि थोडा पातळच अशा पद्धतीने करून घ्यायचं. त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा, अशा पद्धतीने मी सगळे कटलेट आधी तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तोपर्यंत जर अजूनही तुम्ही लाईक केलं नसेल, विसरला असाल तर पटकन एक लाईक करून घ्या. तोपर्यंत मी लगेचच बघा झालेले कटलेट दाखवते. इथे बघा, संपूर्ण कटलेट आपले तयार झालेले आहेत. छान पातळ असे बघा मी करून घेतलेले आहेत. इतकी ह्याची जाडी आपल्याला ठेवायची आहे, खूप जाड करायचे नाहीत, कारण कसं आता किती केलं तरी हा ब्रेड आहे आणि जर खूप जाड ठेवलं ना तर आतनं त्याला एक क्रंचीनेस येणार नाही आणि थोडा राटल्यासारखा होईल. त्यामुळे अशा पद्धतीने पातळ करायचा, म्हणजे हा पदार्थ खायला छान क्रिस्पी कुरकुरीत लागेल. बघा, तेल मी मीडियम फ्लेमवरती गरम करून घेतलं होतं. आता या तेलामध्ये जितके कटलेट बसतील तितके आपल्याला सोडून घ्यायचेत. इथे मी बघा आता 4 कटलेट यामध्ये सोडून घेतले.
गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे संपूर्ण कटलेट तळून घ्यायचे आहेत. बघा, जवळपास अर्धा मिनटं झाला, त्यानंतर मी हे कटलेट पलटी करून घेते, म्हणजे दुसरी साईडसुद्धा छान अशी भाजली जाईल. एकदा जर तुम्ही ही रेसिपी केली ना, 100% सांगते परत परत कराल, इतकी छान होते. आणि ह्याचे जर तुम्हाला कटलेट करायचे नसतील, तेलकट नको असेल तर काय करायचं, सरळ जे आपण आधी पीठ तयार केलं होतं ना, रुमालावरती आपण जसे थालीपीठं थापतो ना, अगदी त्या पद्धतीने ह्याची थालीपीठं थापून घ्यायची. तव्यामध्ये बटर किंवा तेल किंवा तूप लावून ती मस्त खरपूस भाजून घ्यायची. तसासुद्धा हा पदार्थ खायला छान लागतो. बघा, मी बऱ्याचदा प्रयत्न करत असते एकाच व्हिडिओमध्ये दोन रेसिपी सांगण्याचा, तर आजही बघा मी तुम्हाला दोन रेसिपी सांगितलेल्या आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील थोडे जरी, तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करत जा, त्यामुळे आम्हालासुद्धा प्रोत्साहन मिळतं. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवत जा, म्हणजे मलासुद्धा तुमचे आभार मानता येतात. बघा, आता मी इथे शिल्लक राहिलेले सगळे कटलेट यामध्ये घालून घेतले आणि पुन्हा त्याच पद्धतीने तळून घेणार आहे. बघा, आता सुरुवातीला ह्याला भरपूर बुडबुडे आहेत, कारण हे कच्चं आहे. जसजसं हे शिजत येतं ना तसतसे हे तेलामधले जे बुडबुडे आहेत ते कमी होतात आणि मग लक्षात येतं आपल्याही की हां चला आत्ता आपले कटलेट रेडी झालेले आहेत. त्याचबरोबर त्याच्या रंगावरनं सुद्धा तुम्ही ओळखू शकता. गॅस मोठा करू नका, नाहीतर मग लगेचच रंग बदलेल. मीडियम फ्लेमवरच हे कटलेट आपल्याला होऊन द्यायचे. बघा, अशा पद्धतीने मस्त रंग आलेला आहे. मीडियम फ्लेमवरती मी हे कटलेट होऊन दिलेत. कमीत कमी 3 मिनटं तरी लागतात एक बॅच तळून व्हायला. खूप डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते, कारण त्यामागे उद्देश एकच असतो की कोणाचीही रेसिपी फसायला नको. बघा, अगदी परफेक्ट झालेत. तुम्ही सेम या पद्धतीने करा, तुमचेही कटलेट असे परफेक्टच होतील. तर चला, इथे बघा मी संपूर्ण कटलेट एका प्लेटमध्ये काढून घेतले. प्लास्टिकच्या प्लेटमध्ये थोडे कोमट झाल्यानंतर ठेवलेले आहेत. तर बघा, इथे आपले हे कटलेट तयार झालेले आहेत. तुम्ही हे कटलेट अगदी केचपसोबत खाऊ शकता, मेयोनीजसोबत खाऊ शकता, चहासोबत खाऊ शकता किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत, अगदी तुम्हाला आवडेल त्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि अजून एक मस्त आयडिया देऊ, आता उन्हाळा चालू झालेला आहे, कैऱ्या भरपूर अवेलेबल असतात, तर कैरीच्या चटणीसोबतसुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्कीच खाऊ शकता. मी माझ्या फूडी या यूट्यूब चॅनलवरती कैरीची रेसिपी अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर पाहायची असेल तर नक्की एकदा चेकआउट करा. बऱ्याचदा मी आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा तो व्हिडिओ टाकलेला आहे. तर चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.